गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, मेजर साहेब अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत महाराष्ट्राच्या हवामानावरच्या वरील बहुपर्यायी प्रश्न, जे इथून मागे स्पर्धा परीक्षेला 100% आलेले आहेत आणि अत्यंत महत्त्वाचे प्रश्न. एक नंबर आहे, महाराष्ट्राच्या वार्षिक पर्जन्याच्या वितरणाचे प्रतिनिधित्व कोणता जिल्हा करतो? उत्तर आहे कोल्हापूर. दोन नंबर आहे, महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण 300 ते 500 सेंटीमीटर असणारा व ज्याची उंची 600 ते 1500 मीटर आहे असा प्रदेश टिंबटिंब या नावाने ओळखला जातो. याचं उत्तर आहे घाटमाथ्याचा विभाग. तीन नंबर आहे, महाराष्ट्रात पर्जन्य छायेचा प्रदेश टिंबटिंब हा आहे. याचे उत्तर आहे अरुंद व सलग पट्टा. चार नंबर आहे, महाराष्ट्रात रब्बी ज्वारीचे क्षेत्र टिंबटिंबमध्ये जास्त आढळते. तर ते आढळते, याचं उत्तर आहे आवर्षण प्रदेश. आवर्षणग्रस्त प्रदेशामध्ये ज्वारीचे प्रमाण जास्त आवडते रब्बी. पाच नंबर आहे, महाराष्ट्र पठारावर टिंबटिंब हवामान आहे. महाराष्ट्र पठारावर कोरडे हवामान आहे. सहा नंबर आहे, महाराष्ट्राच्या हवामानाचा सर्वात अधिक महत्त्वाचा प्राकृतिक घटक कोणता आहे? याचं उत्तर आहे सह्याद्री पर्वत. सात नंबर आहे, सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर हवामान कसे असते? याचे उत्तर आहे आर्द्र व थंड हवामान असते. आठ नंबर आहे, महाराष्ट्र पठारावर हवामान कसे असते? याचं उत्तर आहे महाराष्ट्र पठारावर उष्ण, विषम व कोरडे हवामान असते. नऊ नंबर आहे, उन्हाळ्यात महाराष्ट्र पठारावर तापमानात काय बदल होतो? तर उन्हाळ्यात महाराष्ट्र पठारावर तापमानात बरीच तफावत असते. 10 नंबर आहे, उन्हाळ्यात ऐन मोसमात टिंबटिंबमध्ये 46 अंश ते 48 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान वाढत असल्याची नोंद आहे. तर याचे उत्तर आहे खानदेश व पूर्व विदर्भ. खानदेशात व पूर्व विदर्भात उन्हाळ्यात 46 अंश ते सेल्सिअस ते 48 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान वाढते. 11 नंबर आहे, नागपूरमध्ये मे महिन्यात दैनिक तापमान कक्षा टिंबटिंबपर्यंत आढळते. तर याचं उत्तर आहे 29 अंश सेल्सिअस. मे महिन्यात नागपूरचे तापमान हे दैनिक 29 अंश सेल्सिअसच्या पुढेच असते. 12 नंबर आहे, उन्हाळ्यामध्ये खानदेश आणि विदर्भात टिंबटिंबमुळे काही लोक दगावतात. याचे उत्तर आहे खानदेश आणि विदर्भात उष्माघातामुळे काही लोक दगावतात.
13 नंबर आहे, महाराष्ट्रात उन्हाळ्यामध्ये सर्वात जास्त पाऊस टिंबटिंब जिल्ह्यात काही भागात 10 ते 12.5 सेंटीमीटर दरम्यान पडतो. तर याचे उत्तर आहे कोल्हापूर जिल्ह्यात. 14 नंबर आहे, टिंबटिंब येथे उन्हाळ्यामध्येही सापेक्ष आर्द्रतेचे प्रमाण जास्त असते. कोकण. महाराष्ट्रात हवामानदृष्ट्या सर्वात महत्त्वाचा काळ टिंबटिंब आहे. महाराष्ट्रात हवामानदृष्ट्या सर्वात महत्त्वाचा काळ हा पावसाळा आहे. 16 नंबर आहे, टिंबटिंब यांच्या मते मान्सून म्हणजे भारतीय उपखंडातील जानेवारी व जुलै या काळातील प्रचलित वाऱ्याची उलटसुलट दिशा होय, असं वातावरण शास्त्रज्ञ मानतात. 17 नंबर आहे, टिंबटिंबमध्ये विषुववृत्ताजवळ स्थित असलेल्या कमी दाबाच्या विस्तीर्ण प्रदेशाला आंतरउष्णकटिबंधीय केंद्रीभवन पट्टा असे म्हणतात हिंदीमध्ये. 18 नंबर आहे, टिंबटिंबमध्ये भूपृष्ठापासून सुमारे 3 किलोमीटर उंचीवर वाहणाऱ्या वाऱ्यांना पश्चिमी जेट स्ट्रीम असे म्हणतात. टिंबटिंबमध्ये भूपृष्ठापासून सुमारे 3 किलोमीटर उंचीवर वाहणाऱ्या वाऱ्यांना पश्चिमी जेट स्ट्रीम असे म्हणतात. याचं उत्तर आहे पश्चिमी जेट स्ट्रीम असे म्हणतात. याचं उत्तर आहे पश्चिम आशिया, पश्चिम आशियामध्ये. 19 नंबर आहे, सर्वसाधारणपणे मान्सूनचे आगमन ही एक टिंबटिंब प्रक्रिया आहे. सर्वसाधारण मान्सूनचे आगमन ही एक अतिशय गुंतागुंतीची प्रक्रिया आहे. 20 नंबर आहे, नैऋत्य मान्सून वाऱ्याच्या निर्मितीत आंतर उष्णकटिबंधीय केंद्रीभवन पट्ट्याचे टिंबटिंबकडे सरकणे होते. नैऋत्य मान्सून वाऱ्याच्या निर्मितीत आंतरउष्णकटिबंधीय केंद्रीभवन पट्ट्याचे कोणाकडे सरकणे होते? याचं उत्तर आहे उत्तरेकडे सरकणे होते. 21 नंबर आहे, नैऋत्य मान्सून संदर्भात भारतीय उपखंडाच्या कोणत्या भागातील कमी दाबाचे केंद्र आंतरउष्णकटिबंधीय केंद्रीभवन पट्ट्यातील नाते असते? याचे उत्तर आहे वायव्य. पश्चिमी जेट स्ट्रीमच्या टिंबटिंब नंतरचं अंतर उष्णकटिबंधीय केंद्रीभवन पट्टा आणि पूर्वीय जेट स्ट्रीमचे आगमन होते. याचे उत्तर आहे निर्गमन. 23 नंबर आहे, भारतात नैऋत्य मान्सूनचे केरळला साधारणतः आगमन किती तारखेपर्यंत होते? याचे उत्तर आहे 1 जून. आणि भारतात महाराष्ट्रात नैऋत्य मान्सूनचे आगमन हे किती तारखेपर्यंत होते? तर त्याचे उत्तर आहे 7 जून. मुंबईला नैऋत्य मान्सूनचे आगमन सुमारे टिंबटिंब दरम्यान होते 10 जून. आंतरउष्णकटिबंधीय केंद्रीभवन पट्ट्याच्या स्थानावर टिंबटिंबला अवलंबून असते आवर्ताचा भाग.
26 नंबर आहे, नैऋत्य मान्सूनच्या आवर्ताच्या मार्गास भारतीय मोसम विज्ञानात काय म्हणून ओळखतात? याचं उत्तर आहे मान्सून द्रोणी. 27 नंबर आहे, नैऋत्य मान्सूनच्या काळात सर्वसाधारणपणे मध्यंतरी पाऊस पडत नाही, याला टिंबटिंब असे मानतात. नैऋत्य मान्सूनच्या काळात सर्वसाधारणपणे मध्यंतरी पाऊस पडत नाही, याला मान्सून खंड असे म्हणतात. 28 नंबर आहे, भारतात मान्सूनचे निर्गमन होत असताना बंगालच्या उपसागरावरून वारे वाहून टिंबटिंब किनारपट्टीवर पाऊस देतात. याचे उत्तर आहे, भारतात मान्सूनचे निर्गमन होत असताना बंगालच्या उपसागरावरून वारे वाहून तमिळनाडूच्या किनारपट्टीवर पाऊस देतात. 29 नंबर आहे, महाराष्ट्रात सार्वजनिक वार्षिक पर्जन्यापैकी नैऋत्य मान्सूनमुळे किती टक्के पाऊस पडतो? याचे उत्तर आहे 85% पाऊस पडतो. 30 नंबर आहे, महाराष्ट्रात पावसाळ्यात पावसाचे मासिक प्रमाण आणि प्रादेशिक वितरण याच्यात किती काय फरक असतो? याचं उत्तर आहे तफावत व विविधता हा फरक असतो. तर मित्रांनो, आपण पाहिलेले आहे आता महाराष्ट्राच्या हवामानावरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न जे की इथून मागं स्पर्धा परीक्षेला येऊन गेले आहेत आणि इथून पुढेही येणार आहेत, अत्यंत महत्त्वाचे. आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.